तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अन्नपूर्णा किचनमध्ये घट्ट असं दही जमवून घेणार आहोत. जसं तुम्ही बाहेर डेअरीतून जसं तुम्ही दही घट्ट असं दही आणता, सेम त्याच पद्धतीने आपण घरच्या घरी होममेड पद्धतीने आपण घट्ट असं दही तयार करून घेणार आहोत. तर इथे मी अमूल दूध घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर वारणा दही घेतलेलं आहे मी विरजण म्हणून. तर मी तुम्हाला सांगेल की दही करण्यासाठी मलईचं दूध घ्या. तर इथे मी अमूल दूध घेतलेलं आहे किंवा गाईचं दूध असलं तरीही चालेल. तर इथे मी ही दुधाची पिशवी फोडून मी ह्या पातेल्यामध्ये ॲड केलेली आहे. पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे, गॅस ऑन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे जे दूध आहे हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एक उकळी आणून द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 5 मिनटं थांबायचं आहे आणि पुन्हा 5 मिनटानंतर आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि मंद गॅसवरती हे जे दूध आहे आपल्याला 15 मिनटं छान मस्त उकळून घ्यायचं आहे. आणि मी इथे हा दूध म्हणजे व्यवस्थित मिक्स करण्यासाठी, हलवण्यासाठी इथं मी पळीचा वापर केलेला आहे. तर इथे मी पळीचा वापर का केलेला आहे, त्याच्या पाठीमागे सुद्धा एक कारण आहे. कारण म्हणजे असं की आपण 15 मिनटं हे दूध छान मस्त उकळून घेणार आहोत आणि मंद गॅसवरती हे दूध उकळून घ्यायचं आहे. आणि हे दूध उकळत असताना त्यामध्ये आपल्याला ही जी पळी आहे, पळी अशी उपडी म्हणजे अशी उलटी पळी ठेवायची आहे. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे असं की आपण म्हणजे हे जे दूध आहे, दूध जसं उकळेल ना, या दुधाची वाफ या पळीच्या साहाय्याने बाहेर पडेल. सांगण्याचं तात्पर्य एवढं की दूध ओतू जाणार नाही आणि 15 मिनटं आपलं हे जे दूध आहे हे खूप छान मस्त उकळत राहील. तर आपल्याला अशा पद्धतीने मी इथे हे 15 मिनटं दूध छान मस्त उकळून घेतलेलं आहे. 15 मिनटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून झाल्यानंतर आपल्याला हे दूध साधारणपणे आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. तर इथे मी 10 मिनटं हा दूध कोमट करून घेतलेला आहे. तर इथे मी दही लावण्यासाठी हा भांडा घेतलेला आहे. जे भांडं आहे दह्याचं भांडं आहे, तर यामध्ये 500 म्हणजे अर्धा किलो दही यामध्ये आरामात मावतो. तर म्हणजे हा अर्धा किलोचा भांडा आहे आणि खास करून मी हा भांडा दह्यासाठीच घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला कोमट असं दूध ॲड करायचं आहे, ट्रान्सफर करायचं आहे आणि त्यानंतर आपण आता विरजण लावणार आहोत या दुधाला. तर इथे मी घट्ट असं या दह्याचं विरजण लावणार आहे आणि विरजण लावताना नेहमी घट्ट दह्याचं विरजण लावा, म्हणजे आपलं जे होणारं दही आहे ते सुद्धा घट्ट होतं. तर इथे मी साधारणपणे 1.5 चमचा दही विरजण घेतलेलं आहे. छान मस्त व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून आपल्या रूम टेम्परेचरमध्ये पूर्ण रात्रभर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर आता हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला आपलं दही तयार झालं की नाही हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकतात आपलं हे दही पूर्ण रात्रभर रूम टेम्परेचरमध्ये होतं. तर मी तुम्हाला आता स्पूनच्या साहाय्याने आपण हे दही घट्ट झालेलं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं दही छान मस्त असं घट्ट झालेलं आहे. तर दही का घट्ट झालं, कारण आपण 15 मिनटं दूध उकळून घेतलं होतं, त्यामुळे आपलं हे दही छान मस्त घट्ट झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अगदी घरच्या पद्धतीने दही तयार करू शकतात.